शिक्षण, पर्यटन, दळणवळणासह अनेक गोष्टी सुधारणे यावर फोकस करण्यात आले आहे. आजच्या अर्थसंकल्पावर टीका करण्यासारखी काही नाही. कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा खाली आणण्यात आला आहे. नवीन विमानाची देखील ऑर्डर देण्यात आली आहे. मत्स्य विभागमध्ये मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. संरक्षण विभागाकडे देखील दुर्लक्ष करण्यात आले नाही. गरिबांना मोफत अन्नधान्य देण्याचे निर्णय झाला आहे. राज्यांना बिनव्याजी कर्ज देण्याचा निर्णय चांगला आहे. शिक्षणाच्या बाबतीत 3000 ITI निर्माण करून 35 लाख तरुणांना व्यावसायिक शिक्षण देत आहेत. प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज होणार आहेत. इलेक्ट्रिक वाहन वापरण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले आहे. आपल्याकडे पर्यटन स्थळं आहेत, पण आपण ब्रँडिंग करण्यात कमी पडतो, त्यामुळे यासाठी देखील विशेष निधी देण्यात आले आहे. 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत फायदा देण्याचा प्रयत्न. सर्वच ठिकाणी या बजेटमुळे विकास होणार आहे. नावं ठेवण्यासारखं या बजेटमध्ये काही नाही. बारकाईने अभ्यास करून आणि सर्वसमावेशक हा बजेट आहे. सौर ऊर्जाद्वारे 1 कोटी घरांना दरमहा 300 युनिट मोफत वीज, महिलांना आरक्षण देण्याबाबत सूची करणार आहे.
मला तर फार <clears throat> साधारणपणे शिक्षण, पर्यटन, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, महिला, राज्यांना कर्ज देणं, दळणवळण सुधारणं, विमानाचं दळणवळण सुधारणं, रेल्वेचं दळणवळण सुधारणं, अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कुणाला वाव त्यांनी दिलेला नाही. एकतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा स्लॅबमध्ये किंवा कुणा वाढ केलेली नाही, किंबहुना 7 लाखपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला करमुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्ससुद्धा 22% खाली आणण्यात आलेला आहे. 3 मोठे रेल्वे कॉरिडॉर्स निर्माण करणार आहेत आणि 517 नवीन विमान मार्ग जे आहेत सुरू करणार आहेत. त्यामध्ये निश्चितच आपल्यालासुद्धा राज्यामधले जे अनेक विमानतळावर जे आहे नवीन विमानं येतील. काही हजार नवीन विमानांची सुद्धा जे ऑर्डर देण्यात आलेले आहे. लहान लहान शहरांमध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा प्रयत्न जो आहे सरकार करत आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे.
3 कोटी महिलांना लखपती करण्याचा उद्देश आहे. मत्स्य विभाग, आपल्या महाराष्ट्राला सुद्धा 750 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि तो व्यवसाय वाढण्यासाठी, त्याच्यामध्ये लक्षावधी रोजगार निर्माण होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य देण्यात येत आहे. संरक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं नाही. जवळजवळ 1000 फायटर विमानांचं जे आहे ते निर्माण म्हणजे मिळवणार आहेत, व्यवस्था करणार आहे. राज्यांना सुद्धा बिनव्याजी कर्ज जे आहे, या काही राज्यांना आवश्यकता वाटतेच आहे, 75,000 कोटी रुपये जवळजवळ बिनव्याजी कर्ज देत आहेत. 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी जाहीर केलेला आहे आणि तो त्यातून सुद्धा गरिबांना धान्य मिळत राहणार आहे. फूड प्रोसेसिंग जे आहे ते वाढावं याच्यासाठी सुद्धा या व्यवसायाला त्यांनी आर्थिक सहाय्य देऊ केलेलं आहे. 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत जो आहे फायदा देण्यासाठी ते काम करतात. शिक्षणाच्या बाबतीमध्ये 3000 ITI निर्माण करून 35 लाख तरुणांना त्यातून जे आहे हे व्यावसायिक शिक्षण जे आहे उपलब्ध करून देत आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज करण्याचा त्यांनी जे आहे ठरवलेला आहे, त्याचासुद्धा उपयोग, कारण प्रत्येक मेडिकल कॉलेजबरोबर हॉस्पिटलसुद्धा येणार आहे पूर्णपणे, तर त्याचासुद्धा उपयोग फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. पर्यटनाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी पाहिलेलं आहे की हे जे आहे पेट्रोल डिझेल हे व्हेकल्स वाढत आहेत, गाड्या वाढत आहेत, त्याच्यामुळे सुद्धा पर्यटन म्हणजे प्रदूषण वाढतं आहे. म्हणून इलेक्ट्रिक वाहनं जे आहेत त्याचा वापर वाढावा यासाठी सुद्धा त्यांनी जे आहे सवलत द्यायचं ठरवलेलं आहे. तरुणांना सक्षमीकरण करण्यासाठी जे कर्ज द्यायचं त्याच्यात 22 लाख कोटी रुपये जे आहे त्यांनी कर्ज देण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या तरुणांना उद्योग करायचा आहे, उद्योगात पदार्पण करायचं आहे, त्यांच्या दृष्टीने सुद्धा जे आहे मोठी घोषणा आहे. परत जे उच्च शिक्षणामध्ये जे आहेत 7 IIT आणि 7 IIMs, हे फार मोठ्या शिक्षण संस्था, फार अतिशय उच्च शिक्षण संस्था असतात आणि त्या 7 आणखीन तयार करायचं ठरवलं. आपल्या इथे अनेक पर्यटन स्थळं असतात, पण त्याचं ब्रँडिंग जे आहे करण्यामध्ये आपण नेहमीच कमी पडत असतो. त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये जी काही अशी पर्यटन स्थळं आहेत त्याचं ब्रँडिंग करून त्याचा प्रचार प्रसार देश विदेशामध्ये करण्यासाठी सुद्धा त्यांनी ठरवलेलं आहे. सौर ऊर्जाद्वारे ज्या 1 कोटी घरांना दरमहा 300 युनिट मोफत वीज देणार आहेत. एम्स रुग्णालयसुद्धा 15 एम्स रुग्णालय निर्माण करणार आहेत. डेअरीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना मदतीसाठी योजना आणतायत. नॅनो DAPचा वापर वाढवत आहेत. महिलांना आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम त्यांनी जाहीर केलेला आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा पुढची व्यवस्था ते करतायत. PM किसान योजनेतून जवळजवळ 12 कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाते आहे. शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा जी साखळी त्याच्या ती निर्माण करण्याचा त्यांचा त्यावर ते भर देत आहेत.